हृदयाच्या विविध आजारांवर खात्रीपूर्वक उपचारासाठी आवर्जून भेट द्या आलोख्या मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि हार्ट केअर सेंटर, धर्माबाद येथे. कारेगाव फाटा येथे बच्चू भाऊ कडू यांनी शासनाला सुनावले खडे बोल. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे.
संविधान मान्यच करत नसत, ज्या लेखणीचं आम्ही पाहतो तलवारीचं आंदोलन, छत्रपती शिवरायांचं तलवारीचं आंदोलन लेखणीमध्ये बाबासाहेबांना परिवर्तित केलं आणि त्या लेखणीतल्या संविधानाला तुम्ही ऐकत नसाल तर पुन्हा छत्रपतीची तलवार घेतल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा घेऊ ते, पुन्हा तुम्हाला आरपार करू. या भूमिका तुम्ही जर असं 10 वर्ष तुम्ही शांत राहील, त्याचंच नाव वाटतं. 10 वर्ष, 10 वर्ष तुमची जमीन पाण्यात जात, 10 वर्ष तुम्ही शांत बसताय, एवढं काय एवढा वेळ लागतं गरम व्हायला? संताप यायला एवढा वेळ लागतोय, चीड यायला एवढा वेळ लागतोय तुम्हाला? अरे, बायकोला एक दिवस भाजी चांगली नाही केली तर चिडून घराच्या बाहेर निघताय. आणि आता तुम्ही पाहतोय का 10-10 वर्ष तुम्ही सहन कसं केलं याच मला नवल वाटतंय. आता आरपार करा. माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहेत, 350, एकही गुन्हा स्वतःसाठी नाही. चार कलेक्टर झोडपले, दोन सचिव मंत्रालयात ठोकले, अजूनही ठोकन धरून. चार केसमध्ये 3 वर्षाची सजा सुनावली.